सरकारला वाटले तर ते कुणाही व्यक्तीला जेलमध्ये टाकू शकते, असा जनसुरक्षा कायदा राज्य सरकारने आणला आहे. या कायदा लागू झाला तर सुरक्षेच्या नावाखाली सरकार कुणावरही कारवाई करू शकते. त्यामुळे जनसुरक्षा कायदा रद्द व्हायलाच हवा, अशी मागणी ठाकरे शिवसेनेच्या वतीने आज प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्याकडे करण्यात आली आहे.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
ही शिवसेनेची मागणी आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या स्तरावर, या मतदारसंघाच्या स्तरावर प्रांतसाहेब म्हणून आपल्याजवळ ते निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आमचं म्हणणं किंवा आमचं शिवसेनेची जिल्ह्याची भूमिका आपण राज्य सरकारपर्यंत पोचवा. हां, कारण
अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेणारा कायदा आहे साहेब. तुम्ही कोणालाही उद्या जेलमध्ये टाकू शकता या कायद्यानुसार. तर तुम्ही या हुकुमशाहीच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे. तुम्ही शिवसेनेची भूमिका तुम्ही राज्य सरकारला कळवावी, अशा पद्धतीने आमची भूमिका.